रावगाव आणि पा- तुझं नाव काय सांग?
तुम्ही तुम्ही जरा बाजू सरता का नाही?
चंद्रगुप्त शिलराज कांबळे. कितवीला आहेस बाळ? चौथी.
एक एक काढून मॅडमकडे द्यायचं. थांब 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 थांब. हे झालं, हे झालं सर, हे झालं, दुसरं काढायचं.
केम केम केम
हे पुरुषाची.
उमरड. या त्या या तीन चिठ्ठ्या ज्या आहेत ह्या ओबीसी साठी आहेत. वीट, केम आणि उमरड हे ओबीसी साठी राखीव असलेले गण आहेत. या तीन मधून आपण दोन महिला काढणार आहोत.
एक एक काढून द्यायचं.
एक काढून देते.
पहिले दोन महिला का?
आता महिलेसाठी दोन महिला काढणार. जी चिठ्ठी काढली ती महिलेसाठी आहे. वीट ओबीसी महिला. उमरड ही ओबीसी महिला. म्हणजे उरलेला जो केम आहे तो ओबीसी पुरुष, म्हणजे ओबीसी सर्वसाधारण. केम हा जो राहणार आहे तो ओबीसी सर्वसाधारण.
आता तीन, चार, पाच, सहा आणि सात, ह्या सात पैकी आपल्याला तीन महिला काढायच्या आहेत. काय आता हे सगळे ओपन आहेत, फक्त आता ज्या ज्या निघणार आहेत त्या ओपन महिला आहेत.
पहिला महिला, पहिला महिला.
एक मिनिट, ह्या सात ज्या आहेत, थांब जरा, थांब थांब बाळा, गडबड करू नको.
तुला शाळेत जायचं माहिती आहे
शाळेत जायचंय ना, सांगतो आम्ही सरांना. ह्या जे हे जे सात आहेत हे सातीच्या साती गण हे ओपन आहेत. ह्या सात मधून ज्या तीन महिला निघणार आहेत त्या ओपन महिला असणार आहेत आणि उरलेले चार जे चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत या सर्वसाधारण म्हणजे ओपन पुरुष अशी म्हणायचा प्रकार नाही, पण मी तुम्हाला मागच्या आपण ज्या ज्यावेळी आरक्षण जाहीर करतो त्या त्यावेळी मी सांगते की तुम्हाला समजण्यासाठी आपण हे ओपन पुरुष असं आपण म्हणत आहोत. आता आपण तीन ओपन महिलांसाठी सोडत काढत आहोत. चिकलठाण, हा
सात सात नंबर.
हा हा जेऊर, वांगी एक. या तीन महिला चिकलठाण, जेऊर आणि वांगी या ओपन महिला. काय अडचण आहे का? पुन्हा एकदा सांगू देत का? अच्छा, दिसत नाही म्हणून. ओके. या तीन महिला ओपन महिला म्हणून आपण डिक्लेअर करत आहोत. उरलेल्या चार ज्या चिठ्ठ्या आहेत त्या ऑटोमॅटिकली सर्वसाधारण पुरुष म्हणजे सर्वसाधारण असं आरक्षण त्याचं असणार आहे. कोर्टी, साडे, केतूर आणि हिसरे हे चार सर्वसाधारण पुरुष. मी आता पहिल्यापासून तुम्हाला सगळं हे वाचून दाखवते. दोनचा विषय संपला, उरले दहा राहिले. दहा मध्ये वीट, केम आणि उमरड हे ओबीसी साठी काढले. त्यामध्ये दोन महिला निवडायच्या होत्या, त्या वीट आणि उमरड असं ओबीसी महिलेसाठी आरक्षण पडलं. त्यामुळं केम हा ऑटोमॅटिकली ओबीसी पुरुषांसाठी राखीव झाला. त्यानंतर सात चिठ्ठ्या होत्या, त्या सात चिठ्ठ्या आपण काढल्या. त्या केतूर, हिसरे, कोर्टी, चिकलठाण, जेऊर, वांगी एक आणि साडे ह्या सात चिठ्ठ्यांमधून पुन्हा तीन महिलांसाठी आपण आरक्षण काढलं. ते निघालं चिकलठाण, जेऊर आणि वांगी एक. आणि उरलेला जो चार गण होते ते हिसरे, कोर्टी, केतूर आणि साडे हे सर्वसाधारण आपल्या समजायच्या भाषेमध्ये सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. याच्यामध्ये जर कुणाला काय अडचण असेल, शंका असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. माझी आरक्षणाची सोडत झालेली आहे. काय राहिलं? काय सांगायचं? हा, जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील प्रारूप आरक्षणाविषयीच्या हरकती आणि सूचना सादर करण्याचा कालावधी जो आहे तो चौदा दहा दोन हजार पंचवीस ते सतरा दहा दोन हजार पंचवीस असा आहे. यामध्ये तुम्हाला कुठल्या हरकती घ्यायच्या असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सा सादर करायच्या आहेत. आणि इथले आता जे मी जाहीर केलेलं आरक्षण आहे याच्यामध्ये जर कुणाला काही शंका असतील किंवा कुणाला काय अडचणी विचारायच्या असेल तर ते आपण विचारू शकतो.
समोरच झालंय सगळं आता. सगळं समोरच झालंय सगळं व्यवस्थित.
समोर झालं पण तरी पण असं का तसं का जरा आपण प्रश्न तर
अं, वांडे आणि रावभाऊ असं अनुसूचित जातीच्या दोन जागा होत्या. मग ते आता कुठल्या निकषाप्रमाणे लोकसंख्या परत परत अं, पाठीमाग दहा वर्षापूर्वी अनुसूचित जातीची जागा पडली
मी मगाशीच सांगितलं लोकसंख्येचा निकष आणि
हर्षवर्धन.
रावभाऊ.
की आयोगाने जाहीर केलेलं आहे की ही पहिलीच इलेक्शन असल्याप्रमाणे ह्याचा दर्जा असणार आहे. त्यामुळं मागचं आरक्षण बघणं किंवा मागच्या आरक्षणाचा विचार करणं हे गरजेचं नाही. गरजेचं नाही म्हणजे करायचंच नाही.
इथून पुढं फ्रेश.
शून्यापासूनच झालेलं आहे.
इथून पुढे ही ही सुरुवात आता झाली आहे अशा पद्धतीनं करायचं आहे समजा. परंतु आपल्या ह्याच्यामध्ये जर ही एकूण जागा ज्या काढायच्या होत्या त्या जर ह्याच्यामध्ये कुठं एकच जागा काढायची असली असती तर मागच्या वर्षी महिला पडलेली आहे का नाही एवढा फक्त विचार करायचा होता. परंतु तीही विचार करायची वेळ आली नाही. आपल्या ज्या जागा आहेत त्या एकच्या पुढं म्हणजे तीन अशा पद्धतीनं होत्या. त्यामुळं आपल्या ही नव्यानेच असल्यामुळं लोकसंख्येत तुमच्या पुढं ठेवलेली आहे. त्या लोकसंख्येच्या प्रमाणात एस सीचं आरक्षण आपण काढलेलं आहे.
आता ओपन महिला एकाच गटात निघाले दोन्ही पण तीन शेजारी झाले सगळे.
तसंच मग एस सीचं एकाच गटात निघालेलं आहे. चिठ्ठ्या जशा काढल्या गेल्या तसं आहे.
आता एस
आता ते समोरच झाले, आता काय विषय होय.
एस सी पाठीमागची जागा महिला
हा
दररोज आहे की घातूनच जायचं आता कवर
मागचा विचारच घ्यायचा नाही.
हा विचारच करायचा नाही.
तुम्ही तुम्हीच करणार आहे.
ही नव्यानं इलेक्शन सुरू आपण करतोय, आरक्षण जाहीर करतोय, या पद्धतीने करायचं आहे.
चंद्रगुप्तनं काढले त्याच्यामुळे काय चंद्रगुप्तनं काढलं होय मॅडम.
आणि जी प्रक्रिया घडलेली ती तुमच्या समोर घडलेली आहे. त्या व्यतिरिक्त काय अडचणी नसतील तर धन्यवाद सगळ्यांचे.